राज्यात वाहन पासिंग संदर्भात दररोज पन्नास रुपये लेट फी आकारली जाते, ती रद्द करण्यासाठी Kolhapur आत विविध पातळीवर आंदोलन सुरू आहे. या संदर्भात Kolhapur जिल्हा रिक्षा टॅक्सी वाहनधारक समितीच्या वतीनं चोवीस आणि पंचवीस जून रोजी रिक्षा बंद आंदोलन छेडण्यात आल्याचं शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे आणि चंद्रकांत भोसले यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
Kolhapur जिल्हा रिक्षा टॅक्सी वाहनधारक समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयावर मोर्चे काढण्यात आले, निवेदनं देण्यात आली. तरी देखील रिक्षा आणि टॅक्सी पासिंगबाबत दररोज पन्नास रुपये दंड आकारणी रद्द करण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलेला नाही. याविरोधात शासनाला जाग आणण्यासाठी चोवीस जून रोजी रात्री अकरा वाजल्यापासून पंचवीस जूनच्या सायंकाळी पाच वाजेपर्यंत Kolhapur शहरात रिक्षा बंद आंदोलन करण्यात येणार आहे. बंदची व्याप्ती वाढण्याची शक्यता असून सोळा हजार रिक्षा टॅक्सी व्यावसायिक या बंदमध्ये सहभागी होणार आहेत. या संदर्भात जिल्ह्यातील दहा आमदार आणि खासदारांची भेट घेऊन त्यांना देखील हा निर्णय रद्द करण्याबाबत भूमिका मांडावी याकरिता निवेदनं दिली आहेत. दरम्यान पंचवीस जून रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे Kolhapur दौऱ्यावर येणार असून त्याचवेळी त्यांनी दंड आकारणीबाबतचा निर्णय रद्द केल्याची घोषणा करावी अशी अपेक्षा शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी पत्रकार परिषदेत केली. यावेळी कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे, राजू जाधव, मोहन बागडी, सुभाष शेटे, अतुल पोवार, अशोक जाधव, दिगंबर चव्हाण, जाफर मुजावर, तानाजी भोसले यांच्यासह संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.